गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना. तर आता मी मस्तपैकी बटाट्याची भाजी केली आहे सकाळ सकाळी डब्यावर सर्वांच्यासाठीच. मस्तच अशी बटाट्याची भाजी बनवली. एक मिरची, कांदा आणि जिरेची फोडणी देऊन कोथिंबीर टाकली आणि झाकून ठेवली आहे. खूप छान आणि टेस्टी लागते. तर आता चहा पण बनवून घेतला, दूध तापून घेतलं मस्तपैकी. आता आमचा चहा झाला. आता इकडे आता मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये एक केळ घेतलं होतं, बोर्नविटा घेतलं आणि ओट्स टाकले ते आणि हे बारीक करून घेतले खूप छान असं. तर आता ह्याच्यामध्ये आता मी दूध ओतून घेते आता. तर आता माझा स्वयंपाक होत आला या मस्तपैकी. आता किती वाजल्या तर बघा, 8:30 वाजल्या त्या. तर आता स्वयंपाक होत आला या. तर इथे मी मस्तपैकी झाड लोट केली. तर सकाळचं वातावरण बघा, आता आभाळच आलंय, ऊन काय असं पडलेलं नाही. रात्री पाऊस झाला त्याच्यामुळं असं आभाळ आलंय, शांत वातावरण. कावळ्यांचा काव काव आवाज येतोय मस्तच किलकिलाट. तर फुलं किती शांत दिसते ती मस्तपैकी फुलं उमाले तिकडं जास्वंदीची, जिकडं बघेल तिकडं जास्वंदीची फुलंच आहेत ती. तर इथे आपली झेंडूची फुलं मस्त. तर इथे माझी बटाट्याची भाजी पण आता शिजत आली आहे. तर भात बनवून घेतलाय, बटाट्याची भाजी पण शिजली. तर आता झाकून ठेवते चांगली तिला. तर इथे मला दूध आता ओतून घ्यायचं आहे हे ज्यूसमध्ये. आता मला पाहिजे तेवढं आता मी दूध ओतते. आता पाव लिटर दूध आहे, तर ते त्या मिश्रणमध्ये आता दूध ओतून घेतले आणि ह्याचं बारीक करून घेते. सकाळ सकाळचा नाश्ता मुलांचा.
तर ही बघा, आता मी बारीक करून घेतलं आहे आता मस्तच. आता सकाळ सकाळचं पिण्यासाठी खूप छान असं ज्यूस आहे. एक केळ, ओट्स आणि बोर्नविटाच्या पुड्या टाकल्या त्या दोन, 5-5 रुपयेवाल्या दोन टाकल्या त्या. असं लूस असं बोर्नविटाचा पुडा आणला की जरा अंदाज घावत नाही, मग पुढे असले की मला अंदाज घावतो, त्याच्यामुळे मी दोन टाकते बोर्नविटाच्या पुड्या. तर ह्या 5-5 वाल्या दोन पुड्या त्या ह्या टाकल्या म्हणजे बरं पडतं.